मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवरती पासवर्ड कसा चेंज करायचा यावर तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप जे मी तुम्हाला समजून सांगणार आहे, तुमचे बी तुम्ही तुमच्या अकाउंटचे जे पासवर्ड तुम्ही चेंज करू शकताय हे जे तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे. जर तुम्ही मित्रांनो चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला जराही न होता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा जे तुम्ही पहिल्यांदा इंस्टाग्राम ॲप जे तुम्ही पहिल्यांदा ओपन करून घ्यायचं आहे. इथं माझं इंस्टाग्राम ॲप आहे, सिम्पली इंस्टाग्राम ॲप जे मी तो ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर जे काय तुमचं आता पूर्ण जे तुमचं सजेशन जे तुम्ही बघू शकता, जे काय तुम्ही लोकांना फॉलो वगैरे ते तुमचे रील आणि जे तुमचे स्टोरी जे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्हाला तर इंस्टाग्राम जर पासवर्ड जर चेंज करायचा असेल, सिम्पली तुम्हाला या तुमच्या अकाउंट आयकॉनवर तुम्हाला सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. तुमच्या प्रोफाईल आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर जे काय तुमचं जे तुमचं पूर्णपणे जे तुमचं अकाउंट जे तुम्हाला बघायला भेटणार आहे. जर तुम्ही मित्रांनो इंस्टाग्राम असं आपल्या भावाला म्हणजेच मला फॉलो नक्की करा मित्रांनो. ही माझी आयडिया. जर तुम्हाला काही शंका करेल तुम्हाला इथं इंस्टाग्रामवरती पण मित्रांनो तुम्ही विचारू शकताय. तर जे आता तुम्हाला इंस्टाग्रामचा पासवर्ड चेंज करायचा म्हणजे सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, इथं वरती तीन डॉट आहे, सिम्पली या तीन डॉटवरती तुम्हाला मित्रांनो क्लिक करून घ्यायचं आहे. तर सिम्पली ते क्लिक करून घेतो. इथं क्लिक आहे, इथून जे तुम्हाला पासवर्ड चेंज करायचं म्हणजे सिम्पली जे तुम्ही इथं बघू शकता इथं अकाउंट सेंटर म्हणजे सिम्पली तुम्ही अकाउंट सेंटर शोधून जे तुम्हाला सिम्पली या पासवर्डवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तुमचे मी इथं क्लिक करून घेतो. इथं क्लिक केल्यानंतर थोडंसं खाली आल्यानंतर जे तुम्ही इथं वर बघू शकता इथं पासवर्ड अँड सिक्युरिटी म्हणजे तुम्हाला इथं बघायला भेटत आहे. सिम्पली पासवर्ड अँड सिक्युरिटी मित्रांनो सिम्पली इथून जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर इथून जे आपल्याला तीन ऑप्शन मित्रांनो इथं आपल्याला बघायला भेटतात, change password, two factor authentication आणि सेव्ड लॉग इन. इथे जे तुम्हाला जे काही तुम्ही जे दुसऱ्यांनी लॉग इन केलं असेल ते जे तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि where do you are log in इथे जे तुम्हाला दाखवते तुमचा अकाउंट कोणकोणत्या मोबाईलमध्ये चालू आहे हे जे तुम्हाला सिम्पली इथून जे तुम्हाला दाखवते. आणि आता जे आपल्याला पासवर्ड चेंज करायचं सिम्पली आता पासवर्ड चेंजवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक करणार जे तुमचं जे अकाउंट सेंटर आहे त्या अकाउंट सेंटरच्या मित्रांनो तुम्हाला तीन पासवर्ड जे तुम्हाला इथं बघायला भेटणार आहेत. तीन अकाउंट जे तुम्हाला इथं बघायला भेटणार आहेत. सिम्पली जे काही तुमचं मेन जे तुम्ही अकाउंटचा पासवर्ड चेंज करणार आहे सिम्पली ते अकाउंट तुम्हाला चूज करून घ्यायचं. सिम्पली हा माझा अकाउंट आहे, सिम्पली याच्यावरती मी क्लिक करून घेतो. इथं क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटणार आहे. इथून जे तुम्हाला काय करायचं ते जे तुमचा आय डीचं नाव येते आणि ते जे चेंज पासवर्ड तुम्हाला ऑप्शन बघायला भेटतो. इथं जे काय बघायचं तर महत्त्वपूर्ण बघा, इथून जे तुम्हाला करंट पासवर्ड टाकायचा आहे, जो काय तुमचा आत्ताचा जो पासवर्ड आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. आणि न्यू पासवर्ड आता जे काय तुम्ही नवीन पासवर्ड टाकणार सो तो सिम्पली इथून टाकून घ्यायचा आहे. आणि आहे तोच मित्रांनो परत जे तुम्हाला रिटाईप करून आहे तोच नवीन पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे.
हे मित्रांनो करा. जर तुम्हाला अगोदरचा पासवर्ड तर माहीत नसेल तर सिम्पली इथून जे तुम्ही फॉरगेट your password यावरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला जे तुम्हाला जे तुम्ही अकाउंट काढताना तुमचा मोबाईल नंबर किंवा जीमेल I D जर दिला असाल, सिम्पली जीमेल I D किंवा तुमच्या मोबाईलवरती मित्रांनो लिंक येते की आपल्याला नवीन पासवर्ड टाकायचा. जर तुम्हाला अगोदरच पासवर्ड जर तुमच्या लक्षात नसेल तर मित्रांनो तुम्हाला ही प्रोसिजर तुम्हाला करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे करायचं आहे. तुम्हाला जर पासवर्ड माहीत असेल सिम्पली तुम्हाला जुना पासवर्ड टाकून हे नवीन दोन मित्रांनो पासवर्ड आहेत तर जे तुम्हाला रिटाईप करून हे पासवर्ड अशा प्रकारे बदलायचा आहे मित्रांनो. तर मला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, तुमचा पासवर्ड चेंज झाला की नाही ते मला खाली कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण महत्त्वपूर्ण वाटला तर मित्रांनो तेव्हाच या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.